सध्या मी Chandrapurच्या दीक्षाभूमीवर आहो आणि अ, दीक्षाभूमीवर जे आहे अ, धम्मचक्र अ, अनु
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी? अब और नहीं। आईबीएल एक्रेलिक केमिकल्स लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
अनुप्रवर्तन दिवस साजरा करण्यात अ, येत आहे आणि या कार्यक्रमाला जे आहे एक आजीबाई आलेली आहे. कुठून आली आजी?
अ, पुसद, अ, यवतमाळ जिल्हा.
अरे पुसद यवतमाळ जिल्ह्याहून आले.
पुसद. हा. हो.
तुला माहित होतं का इथं धम्मचक्र प्रवर्तन दिवस साजरा होतो?
हो ना साहेब, आम्ही लई दिव- पहिले पुन्हा येत आहोत साहेब.
काय नाव आहे आजी?
अ?
नाव काय?
मो नाव कौशल्या आनंदराव शेजुळे.
शेजुडे.
हो.
कोण्या धर्माची तू?
बौद्ध धर्माची.
किती वय किती आहे तुझं?
म्हणजे वय जास्ती आहे साहेब.
किती?
अं? असेल अं, शंभराच्या जवळ.
शंभर?
हो.
शंभरी पूर्ण केली.
अं?
बाबासाहेब आंबेडकरला तू बघितलं का मग?
हो साहेब.
पाहिलं?
हो हो. लहान लहान होतो साहेब तेव्हा.
बाबासाहेब आंब-
हा हा लहान होतो तेव्हा कळत नव्हतं.
लहान होतं तेव्हा. हा.
हा, मग आता काय कर, मी हे तर पाहिलं साहेब, मात्र उजनावती इकराम राजाची वस्ती पाहिली.
हम्म. हम्म. कुठं आहे वस्ती मलाही माहित नाही.
हा? नाही, त्या बाहेर देशात आहे, मारवाड देशामध्ये.
तू मारवाड देशात गेली होती का तू?
अ, हो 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 साहेब.
अरे बापरे बापरे.
काय करू साहेब, तकदीर. काम हे खंटीचे काम करत राहिलो, रोड खोदत राहिलो.
हा. हो हो बरं.
हा, ते पाहिलं साहेब आता रोडामुळे.
हम्म. हम्म.
हा?
गाणं गिणं नाही येत एकांत बाबासाहेबाचं तुला?
अ, नाही साहेब, आपणाला गळाच नाही.
कोणतंही असं
अ, कोणतंच नाही साहेब या.
नाही का? बुद्ध विहारात जात असतं का तू?
हो, उदयारात जातो.
बुद्ध विहारात जात. गावात आहे विहार?
अ, गावात नाही आता मी की नाही इकडं हो, या Chandrapur जिल्ह्यामध्ये अ, म- या- याच्या कामावर नर्सरीच्या.
हम्म, हम्म. बरं बरं. हम्म, हम्म.
हं, तिथे का.
आता हे सगळे लोक आज Chandrapurात आले आहे दीक्षाभूमीवर, तूही आली आहे. हा, आता काय घेऊन जाशील इथून?
काय नाही साहेब.
काय नेशील का?
काय हे दीक्षा, हे बाबासाहेबाची दीक्षाच नाही साहेब.
हा हा, क्या क्या बात आहे.
म- मला दुसरं काहीच पाहिजेत नाही साहेब, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच पाहिजे नाही. राईट राईट.
मला हे दीक्षा भगवान बुद्धच मला साहिजे.
पाहिजे.
मला छाया दिल्या भगवान बुद्धानं साहेब, बाबासाहेबानं.
हा, बाबासाहेबांनी. हम्म.
आणि आम्हाला काय करीत साहेब, ते ए महारणी,
हम्म. हा, असे म्हणत होते आधी.
ए ए ए महारणी वावर बाटते साहेब.
हा हो.
उपासाचे काळ गेले आमचे.
हम्म, हम्म, हम्म.
हा, आम्हाला कोणी निंदायला लावत नस, आम्ही लहान होतो साहेब, उपासाचे काळ गेले.
अंगणात उभं राहून होते ते.
अन्न अंगणात काचे वावरात जाऊ देत नसत.
हम्म.
आमचं वावर बाटते, आ- आमच्या वावरात पिकी होत नाही.
अच्छा. हा.
हं? आणि आता आता कोणाचे हे घेत आहे साहेब?
आणि आ- आता कोणाची पुण्याई आहे?
कोणाची पुण्याई आहे?
कोणाची आहे?
हा, कोणाची आहे पुण्याई? आमच्या बाबासाहेबाची आहे.
ये बात है, हमारे बाबासाहेब की पुण्याई आहे.
हा, मग हा, आम्ही बाबासाहेबाचे आमच्या पुण्य आहे, भगवान बुद्धाचे पुण्य आहे साहेब.
हा, पुण्याई आहे. हम्म.
हा, मी अ, आश्रम अ, या- याच्यापासून गेलो साहेब.
हम्म.
हो, आता माझ्या तकदीरात असेल हिंडायचं साहेब, हिंडलो.
बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार करतो ना तू प्रचार बुद्धाचा, बाबासाहेबाचा?
हो हो हो, या याच्याशिवाय मला मार्ग नाही साहेब. मला भगवान बुद्धाशिवाय आणि बाबासाहेबाशिवाय मला मार्ग कोण्या धर्माचा नाही, मी बागतच नाही साहेब.
नाही. तू दुसऱ्या देवागिवाला मानत नाही का?
नाही नाही, का दुसऱ्या देवानं काय केलं आमचं?
बिलकुलच नाही.
आमचा बाट होता दुसऱ्या देवाला, तर आम्ही काय त्याला मानू?
बरोबर आहे.
हा, कोणा आम्हाला कोण्या देवाला जाऊ दिलं नाही, जाऊ दिलं.
नाही.
हे मार वय याला काल जाऊ देऊ असे म्हणत होते.
हा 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 बरोबर.
तर आम्ही काल त्या दुसऱ्या देवाची भक्ती करीन करत नाही साहेब.
काही लोक करते आपले, काही काही करतात असे.
हा करतात. आता आता बाबासाहेबांनी हे केलं, आम्हाला दीक्षा दिली, बाबासाहेबांनी आम्हाला बचवलं.
त्याला सांग, त्याला सांग करत नाही म्हणा. हा हा हा
आणि आता कीर्तन धर्मात काम देतात आणि हे काम द्यायला सवलत देतात.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, काम काम सवलत देतात हे लोक.
हा
त्याला लता कपडा बाबासाहेबापासूनच भेटते ना.
बाबासाहेबांनाच तर बनवून दिला घटनेत सगळं, सगळ्याले अधिकार दिले.
हा, म्हणजे आमच्या बाबासाहेबांनी इतकी दशा भोगली आमच्यासाठी, तर मग कीर्तन धर्म माझ्या शेजारीच आता कीर्तन धर्म माझ्या शेजारी आम्हाला सुधरू देईना.
हा हम्म. पण बौद्ध धम्म किती चांगला आहे आपला.
हा आहे ना साहेब, एवढा धर्म सोडून ते कोण्याही धर्मामध्ये चालले काहून? हं, माझ्या बाबासाहेबांना रक्ताचं पाणी, हाडाचे हाडाचे काढ केले आणि रक्ताचं पाणी केलं.
हम्म. काढ केले, पाणी केलं.
हा, आणि मग आम्ही तिथं झुकणार नाही, तर भलत्या देवापाशी झुकणार नाही साहेब, मरून जाईल मात्र झुकणार नाही.
आजीनं किती मोठा हे दिलाय सल्ला की झुकणार नाही, कुण्या देवासमोर झुकणार नाही, फक्त बाबासाहेबांनी गौतम बुद्धासमोरच नतमस्तक होईल. आहे आजी?
हो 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 साहेब, हो, मी झुकणार नाही दुसरे जण. आम्हाला मानव असून आम्हाला बाट होता.
बाट होता.
हा, तर आम्ही त्याच्या पुढे काय झुकणार साहेब?
आता बाबासाहेबांनी सन्मान दिला आम्हाला,
सम हा दिला ना आम्हाला, ज्याचा त्याचा जायाचा, गाडी फुकट, हा जेवण फुकट, असं कोण्या देवापाशी आहे साहेब?
आहे ना? हो. हम्म.
हं, आणि काय करावं त्या देवाला?
हम्म,
हं, करत नाही मी.
तर उपस्थित बंधू आणि भगिनींनो,
सगळ्या लोकांना काय सांगशील आता तू? काही काही लोक दुसऱ्या धर्माकडे जाते, काही काही लोक दुसऱ्या देवाले पुजतात, अशा लोकांना काय सांगशील?
विजेचा अपडाऊन चालू राहणार आहे, परंतु आपण मात्र धम्म शिकण्यापासून आणि धम्म पोहोचवण्यापासून थांबणार नाही.
अरे बाबा, ते लोक तू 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 एवढी हुशार आहे तर जाय म्हणतात, आम्हाला ज्याचं पटलं त्याचं जातो.
तर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आपण प्रज्ञा म्हणजे काय हे पाहिलं होतं आणि पाहण्याचा प्रयत्न केलेला होता.
हा, मग आपण त्याला उत्तर काय देऊ?
तर प्रज्ञा म्हणजे बौद्धिक ज्ञान नाही,
काय देशील उत्तर?
काय काय देऊ उत्तर?
ते सत्याचे सरळ सरळ
बाबासाहेबच आहे,
हा
दर्शन आहे.
बुद्धच आहे.
हा हा, ते ते काय म्हणतात?
सत्य स्पष्टपणे जाणणे होय.
हं?
म्हणून या अवस्थेला अशा बुद्धांना प्रज्ञावान असे म्हणतात.
बा त्या देवानं आमचं भलं केलं, बाबासाहेबांना भलं केलं का ब- त्या देवानं भलं केलं?
परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात,
कोण केलं भलं? देवानं भलं केलं का बाबासाहेबांनी भलं केलं?
बाबासाहेबांना दिलं.
या जगातील खरा नीतिमान व जगातील आदर्श पुरुष कोणी असतील
हा, बाबासाहेबाशिवाय भगवान बुद्धाशिवाय मार्ग नाही साहेब.
तर ते तथागत सम्यक संबुद्ध होय.
ज्याला पटते ते जाईल, ज्याला नाही पटते ते नाही जाईल.
या अवस्थेत तीन गोष्टींचा समावेश होतो बंधू आणि भगिनींनो.
नक्कीच या आजीनं खूप महत्वाचं सांगितलं आहे की बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान गौतम बुद्धाशिवाय आम्हाला पर्याय नाही आहे आणि आमचे ते दैवतच आहे, आपले दैवतच आहे.
आपण पेंडालमध्ये जे लोक बसलेलो आहोत ते ऐकून राहिला आहात का? व्यक्तिगत आपण बोलत आहोत का? जर बोलत नसू तर आपल्याला काहीतरी दोन शब्द आपल्या कानी पडू शकतील.
हो, दैव बाबासाहेबांना उघडले दैव लय खराब होते साहेब.
तर
बाबासाहेबांना दैव उघडले. हा, तर मग येत नाही झुकणार तर मग कुठं झुकणार?
या अवस्थेमध्ये तीन गोष्टींचा समावेश होतो प्रज्ञेमध्ये.
त्याला आमचा बाट होता, मग आम्ही मानव होतो ना साहेब.
तर सर्व नकारात्मक अवस्थेचं निर्मूलन झालेलं असतं या बुद्धत्वाच्या अवस्थेमध्ये.
आमचा त्याला बाट होता होता ना, तर मग त्या देवापुढं काय झुकू मी?
बरोबर.
आणि दुसरी आहे त्यामुळे स्वतःचे सुख या अवस्थेची अनुभूती येते.
देवापुढं आम्ही झुकणार नाही. आम्ही आता बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्धा पुढंच मी नतमस्तक होईल, झुकू झुकणार असंच जे आहे या शंभर वर्षीय आजीनं या Chandrapurच्या दीक्षाभूमीवर येऊन सांगितलेलं आहे.
आणि तिसरी गोष्ट सांगितली, सर्व प्राणी मात्रांच्या सुखासाठी ते आपलं जीवन समर्पण करतात. अशी ही बुद्धत्वाची अवस्था होय. ही बुद्धत्वाची अवस्था सर्व भेदाच्या पलीकडे गेलेली अवस्था.
खूप महत्त्वाची जे आहे या आजी बोललेली आहे. तुम्ही जर आमचा हा व्हिडिओ बघत असाल तर जास्तीत जास्त शेअर करा, कारण या आजीचे विचार जे आहे इतरही महिलांपाशी पोहोचले पाहिजे.
तिथे कुठल्याही प्रकारचा स्त्री आणि पुरुष हा भेद केला जात नाही.
त्याकरता तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघत आहे ते सुद्धा कमेंट करा.
तिथे कुठल्याही संस्था संघटनांचा भेद केला जात नाही, म्हणजे भाषेचा भेद केला जात नाही, राज्याचा भेद केला जात नाही, देशाचा भेद केला जात नाही आणि जगाचाही भेद केला जात नाही.
आम्ही अशाच ज्या लोकांना शोधतो या दीक्षाभूमीच्या मैदानामध्ये आणि त्यांचे विचार जे आहे हे म्हणजे जगापर्यंत पोचावे यासाठी हे आम्ही व्हिडिओ अशा पद्धतीचे करून आम्ही टाकतोय. नक्कीच या आजीला कुठेतरी सन्मान आहे, स्वाभिमान आहे, म्हणूनच ती एवढी कडकडीनं बोलली.
सर्व मानव एक समान आहेत. इतकेच नव्हे तर सर्व प्राणी मात्र समान आहेत, ते
आजी जय भीम.
जय भीम साहेब, जय भीम.
सर्व सुखी होत अशी ही बुद्धत्वाची अवस्था होय.
आता कसं आ पटलं तुम्हाला साहेब?
बुद्धत्व
पटलं मला, पटलं तुझं, पटलं.
बुद्धत्वाबद्दल परमपूज्य डॉक्टर
आता आता हा
मग बा
बाबासाहेब आंबेडकर म्हणतात,
व्हिडिओ सगळे इकडे पाठवतो तुझा ऐकायसाठी लोक आहे.
बुद्धत्व प्राप्तीशिवाय मानवी जीवनाला सुख नाही.
बरोबर. मी तुम्हाला जय भीम घाल.
चला जय भीम आजी, जय भीम आजी,
आपण आज जे काही इथे या
परिस्थिती
जय भीम.
पटांगणावर या
लय खराब आहे साहेब.
असू दे परिस्थिती असू दे, खराब असू दे, पण बाबासाहेबांचे विचार महत्वाचे.
पवित्र भूमीवर बसलेलो आहोत, खऱ्या अर्थाने आपण बुद्धत्वाच्या दिशेने वाटचाल करणारे
मला भागीरथ म्हणते ती आहे ना, जंगलात बसते, त्यानं मला एवढी मूर्ती दान दिली, भगवान बुद्धाची मूर्ती दान दिली भागीरथ भंतेजीनं.
वाटसरू आहोत. आपण जे काही बौद्ध आहोत आणि बौद्ध होण्याचा प्रयत्न करीत आहोत, खऱ्या अर्थाने आपण बुद्धत्वाच्या प्राप्तीचं ध्येय आपलं असलं पाहिजे.
आणि मी एक बाराशेची मूर्ती घेतली, कोण्याही बुद्धविहारात दान करतो. मग मग आपला आपलं नाव कमवायचं साहेब, बाकी बाकी काहीच नाही कमवायचं.
तर या ध्येयाला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये नमूद केलेला आहे.
खाल्ली भाकर, अंगाला वस्त्र, हा सगळं कमावून येतं ठेवतो.
म्हणून बुद्धत्व प्राप्ती हे बौद्ध धर्मियांचं ध्येय आहे आणि असलं पाहिजे.
एवढी मूर्ती दिली मला भागीरथ भंते जंगलात बसतात.
जर आपलं ध्येय जर बुद्धत्व प्राप्ती नसेल तर कदाचित आपण बौद्धही होऊ शकणार नाही आणि बौद्ध बनण्याला अर्थ पण राहणार नाही.
चला आजीले मूर्ती मिळाली होती ते सुद्धा आजीनं दान केलेले आहे. नक्कीच खूप महत्वाचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि डब्ल्यू एच न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि धम्मदान करण्यासही विसरू नका.
जोपर्यंत आपलं ध्येय मात्र बुद्धत्व असेल तरच आपण बौद्ध असू. त्या दिशेने आपले प्रयत्न असले पाहिजेत.
जय भीम, नमो बुद्धाय.
आता आपण धम्म म्हणजे काय हे बघूया.